एका व्यक्तीने 30% रक्कम खर्च केली तरीसुद्धा त्याच्याकडे 6300 रुपये शिल्लक राहतात. तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होते असा प्रश्न आहे सर. सुरुवातीला लक्ष द्या, सुरुवातीला त्याच्याकडे असलेली एकूण रक्कम यक्स समजू. ओके, आता लक्ष द्या, त्यानं त्याच्याकडे असलेल्या एकूण रकमेपैकी 30% रक्कम खर्च केली. ती मांडायची कशी? यक्स खर्च करणे म्हणजे वजा करणे, खर्च केली म्हणजेच वजा झाली त्याच्या एकूण असलेल्या रकमेपैकी, म्हणजे यक्स वजा एकूण रकमेपैकी 30% रक्कम खर्च केली, हे अशा पद्धतीने मांडा. परत यक्स गुणिला 30 छेदस्थानी 100. एकूण रकमेपैकी एका व्यक्तीने 30% रक्कम खर्च केली तरी सुद्धा त्याच्याकडे 6300 रुपये शिल्लक राहतात. त्याच्याकडे असलेली रक्कम यक्स, खर्च केली म्हणून वजा चिन्ह, किती टक्के खर्च केली? 30%. कोणत्या रकमेपैकी? त्याच्याकडे असलेल्या यक्स या रकमेपैकी. एकूण रकमेच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, एकूण रक्कम यक्स, एकूण रकमेच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 30% रक्कम खर्च केली. अशा पद्धतीचं हे लेकरांनो समीकरण. तरी सुद्धा त्याच्याकडे 6300 रुपये शिल्लक राहतात. मग बराबर समोर 6300 रुपये ही अशा पद्धतीची मांडणी जमावी. ओके, हे समीकरण इकडे घेतो. यक्स वजा हे यक्स या 30ला गुणिला आहे, 30x हा गुणाकार, छेदस्थानी 100, समोर त्याच्याकडील रक्कम शिल्लक राहिलेली यक्स वजा 30x छेदस्थानी 100. मित्रांनो, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतरण. जसं की ते करत असताना काय करतो आपण, छेदाने पूर्णांकाला गुणा, 100 गुणिला एक्स 100x, इथं वजा चिन्ह आहे, हे 30x त्यामधून वजा करा, अंश वजा करायचा, अंशस्थानमधील संख्या वजा असेल तर वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडला सर, समोर 6300 ही अंशातील वजाबाकी 70x, छेदस्थानी हो 100, 6300. आता 70 एक्स एकटे करा, 6300 सोबत हे 100 भागीला असलेले गुणीला. संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जात असताना भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. आता मित्रांनो एक्सला एकटं करू, 6300 गुणीला 100 सोबत हे 70 आता भागीला. ओके, परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना संख्या गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. ओके सर, शून्याला शून्य गायब, 7 9 63, हे शून्य या 9वर, म्हणजे एक्स बराबर काय, हे 90 गुणीला 100. एक्स बराबर काय, हा गुणाकार 9 1 9, त्यावर हे 3 0. एक्स म्हणजे काय, सुरुवातीला त्याच्याकडे असलेली एकूण रक्कम. ओके, किती, 9000. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.